आज आप पत्रकार पत्रकार मा या पत्रकार परिषदेला आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचे मी मनापासून आभार मानतो माझे सहकारी मित्र खासदार लंकेसाहेब काळे राठोड हे सगळेच या ठिकाणी आम्ही एक धार्मिक जे जैन मंदिर ज्याची नोंद आहे आणि त्या नोंदच्या संदर्भामध्ये ज्या चा जागेवर चाललेला भ्रष्टाचार किंवा ती जागा गिरंकृत करण्याचा जो प्रकार चालला आहे त्याच्यावर आम्ही सर्व पक्षीय पक्षाचे सगळे जोडे आम्ही बाहेर काढलेले एक धार्मिक मंदिर वाचवण्यासाठी किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या संचालक जे ट्रस्टी आहेत त्यांनी केलेल्या गैरकारवाई संदर्भात आम्ही त्यांच्याशी बोलतोय खरंतर ही जागा मंगूबाई होरा म्हणून मातोश्री होता जय समाजाच्या आणि त्यांनी एक करून ही ट्रस्टला जागा दान केली होती आणि या जागेच पूर्णपणे विल्हेवाट त्या ठिकाणी असणारे भाडेकरी आणि ते सगळी मिळणारे इन्कम हे त्या जागेमध्ये असलेल्या मंदिराबरोबर करायचं आणि जैन समाजाला हे मंदिर त्यांनी ही जागा त्यांनी देऊन टाकलेली ते होती मग हा ट्रस्ट झाला हा पब्लिक ट्रस्ट झाला हा कुठला खाजगी खाजगी ट्रस्ट नाहीये त्या ट्रस्टची नोंद झाली आणि हा ट्रस्ट त्या ठिकाणी जे संचालक बॉडी होती म्हणजे त्याच्यामध्ये एक सुभाषलाल मुथा म्हणून ट्रस्टी आहेत आणि त्यांची अनेक इतर ट्रस्टी आहेत ह्या जागेपूर्वी एक सात भाडेकरी होते आणि त्या ठिकाणी मंदिराची नोंद आजही नगरपालिकेच्या रजिस्टरला आहे त्याचे तुम्हाला पेपर मी देतो आणि भाडेकर आणि मंदिर हे जवळ सत्तर वर्षापूर्वीची नोंद त्या ठिकाणी सत्तर वर्षापेक्षा जास्त आणि त्या ठिकाणी कालांतराने मंदिर गेलं जागा गेली आणि ट्रस्टींनी चौदा दोन दोन हजार चोवीस मध्ये ह्या जागा विकण्यासाठी एक जाहीर नोटीस दिली आम्ही ही जाहीर नोटीस अशी दिली की ही जागा आम्हाला विकायची आणि विकायची जागा त्याच्याबरोबर त्याचे सगळे अधिकार टस्टीने स्वतःवर ठेवले कुठला ठेकेदार कुठला बिल्डर हे आम्ही ठरवणार आणि धर्मदायकांची परवानगी कोणी घ्यायची तर ह्याच्यानंतर ज्यांनी घेतली त्यांनी धर्मदायकताची परवानगी घ्यायला जायची म्हणजे हा उलटा कारभार आहे म्हणजे आपण बघितलं तर पहिल्यांदा ह्या नोटीसला त्यांनी धर्मदायुक्तची पहिली परवानगी घ्यायला पाहिजे होती आणि नंतर ही ही नोटीस त्यांनी अदा करायला पाहिलं होती म्हणजे प्रकाशित करायला पाहते पण हा सगळा या काळा बाजार करायचा होता आणि त्यांनी जे म्हणलं तर हा वैयक्तिक ट्रस्ट नाही यामध्ये जैन धर्मीयांच्या भावना त्यात आहेत म्हणजे आज जैन धर्माची लोक कमी असतील आमच्याबरोबर किंवा येत नसतील कारण हा समाज गरीब आहे म्हणजे स्वभावला गरीब आहे पैशाने गरीब सभावला गरीब आहे आणि मग हा कधी भांडकुदळ समाज नाही किंवा ह्यांच्यासाठी कोण रस्त्या का नाही पण आम्ही ठरवलंय की जिथं हो जिथे जैन धर्माच्या जागा आहेत कुठल्या धर्माच्या असू मग हिंदू असू मुस्लिम असू कुठले जिथं जिथं काय अडचणी असतील त्या ठिकाणी जर चुकीचा कारभार तिथं होत असेल तर तिथं आम्ही जायचं ठरवलं आम्ही सगळेच एकत्र आहे आता आम्ही सगळं वेगवेगळ्या पक्षाचे असलो तर समाजाची भावना जैन धर्माची भावना ही धार्मिक भावना नगर मध्ये दुखवल्या जातील एक धर्माचा एक जागा ही कशा पद्धतीने गुळकृत होती हे सगळं चित्र आता आपल्याला त्या जागेमध्ये दिसते ही पाच हजार स्क्वेअर फूटची जागा आहे आणि या जागेमध्ये जी नोटीस दिली आम्ही आज धर्मदायुक्तांना भेटलोय आणि धर्मदायकांना भेटल्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही त्यांना आम्ही आमचा काळींनी एक अर्ज दिला की या पद्धतीनं असं असं तर आम्ही त्या ठिकाणी प्रशासन नेमण्याची त्यांना एक विनंती केलेली आहे की प्रशासन याच्यासाठी नेहमी की ही सगळे प्रशासक म्हणजे हे संचालक आहेत हे कामाचे नाहीत हे भ्रष्टाचारी आहेत आता ह्यांनी किती आव्हानला हे आमचा ट्रस्ट आहे ह्याचा ट्रस्ट आहे पण हा पब्लिक तस नोंदवलेला आहे ही जाहीर नोटीस त्याचीच आहे ज्यावेळेला पब्लिक तस होतो तो, तो सरकारच्या आधिपत्याखाली येत असतो आणि सरकारच्या आधिपत्या खाली आला तरी तो जैन धर्माचा असला तरी ते त्याच्या भावना आमच्याही भगवान महावीरांच्या भावना आमच्या बी आहेत आणि आम्ही सगळेच जण सामाजिक सोशल मध्ये काम करताना सर्व धर्मांचा आदर करणारे कार्यकर्ते आहोत ह्याचा अर्थ असा नाही की कुणीतरी यायचं आम ते आमची जागा आहे आम्ही त्याचे मालक आहोत आणि आम्ही हे मंदिर विकून टाकू किंवा कोणाला देऊ किंवा लिलाव करू तर असं होत नाही ह्याला शासनाचे सगळे नियम लागू असतात पब्लिक ट्रस्ट आहे आणि या पब्लिक ट्रस्ट मुळे ह्याला पूर्णपणे देशातला कुठलाही नागरिक त्या ठिकाणी मांडू शकतो तो त्याचा अधिकार आहे आणि ह्या सगळ्यामध्ये मग ही जी नोटीस काढली ह्या नोटीसी मध्येच सगळ्या गैरहावर दिसतोय पण याची नोंद आम्ही धर्मदायकांना भेटलो तर ते म्हणजे आमच्याकडे तसे प्रकरण झाले नाही मग दोन हजार चोवीस दोन हजार चोवीसला हे सगळं त्यांनी टेंडर प्रक्रिया केली मग त्याची पुढे काय आलं कोण ठेकेदार आले कोण बिल्डर आले कोण जागा मागतंय याची कुठलीही माहिती त्यांच्याकडे उपलब्ध नाहीये आपलं धर्मदायकांकडे म्हणजे त्यांनी कुठेतरी एखाद्या चौकात बसायचं या कारण त्याच्या कोणाच्या तरी ऑफिसमध्ये जायचं ही जागा आम्ही तुम्हाला देतो तु। आमच्या चार बाजूच्या आजूबाजूचे ब्लॅकचे धंदे आम्ही करतो त्याला आम्ही तुम्ही सपोर्ट करा असाही विषय असू शकतो कारण ह्यांची तपासली की दिन यांची समाजात प्रतिष्ठा असली तर मग समाजात प्रतिष्ठा तर मग ती प्रतिष्ठा त्यांनी घाण ठेवली का की त्या भावना मंदिराच्या भावना त्यांनी विकायला काढल्यात का ह्याची मंदिराची नोंद ह्याच्यामध्ये म्हणजे असं नाही की इथं मंदिर नव्हतंच ह्या ह्याच्यात ह्याच्यामध्ये मंदिराची नोंद आहे बघा ह्या हा उतारा महानगरपालिकेचा आहे आणि एकोणीसशे तुम्हाला सांगतो पंच्याण्णव पंच्याण्णव शाण याची नोंद केलेली पण त्याच्यामध्ये अशी नोंद आहे परत कि हे पंचावन्न वर्षापूर्वीचं सगळं रेकॉर्ड आम्ही पुढे उपलब्ध करतोय ऑडिट करतोय म्हणजे जवळजवळ पन्नास वीस ऐंशी नव्वद वर्ष या विषयाला झाले आणि मग मंदिर नाही तर मग इथं नोंद कशी आहे मंदिराची मग मं मंदिराची नोंद असेल तर मग महानगरपालिका चुकीच्या त्या सत्तर वर्षापूर्वी नोंद चुकीच्या होत्या का मग त्या ठिकाणी जैन धर्माची काही लोक येऊन गेले असतील का नाही आणि मग ही सगळी बांधवा बनवी करायची आणि मी कुठेतरी मला आता सांग सांगितलं की कोणतरी ट्रस्टी म्हणला आमच्यामध्ये तुम्ही नाक घोपसू नका अरे तुझ्यामध्ये नाक घोपसत नाही तुम्ही चुकीचं काम नसतं केलं तर आम्हाला यावंच लागलं नसतं आणि आम्ही ह्याच्यासाठी आलो की आमच्या जैन धर्माच्या भावना त्याच्यामध्ये देशातल्या आहेत आज जैन धर्माच्या ज्या ज्या जागा आपण बघतोय त्याच्यामध्ये ज्या जमिनीला आता भाव आलेत किमती भरमसाठ वाढल्यात आणि मग संचालक जर तुम्ही काम करू शकणार नाही तुम्ही जर उपलब्ध होणार नसेल तुमच्या ताकद नसेल तुमच्यात हिंमत नसेल तर अजून जैन धर्माची पुढची पिढी आहे ना करायला तुम्ही द्या ना त्यांच्या ताब्यात तुम्हाला काय विकायचे अधिकार थोडे दिलेत आणि ज्या मातेने ही जागा दिली तिने स्पष्ट ही जागा विकू नका हे तिच्या व्हीलमध्ये मग व्हीलमध्ये तर मग विलचा मग तुम्ही हिलाबाडी करताय म्हणजे ज्या भावनेने ज्या मातेने ही जागा दिलेली आहे समाजाला त्या भावनेचा तुम्ही चुराडा करणार आहे का आणि जर चुराडा करणार असेल तर मग तुम्ही तुमची स्टेप धर्माच्या विरोधात आहे ही या बा, मध्ये बाजू आहे आणि या सगळ्यांमध्ये आम्ही त्या ठिकाणी झालेलं बांधकाम आहे त्याची बांधकामाची परवानगी घेतली का घेतली असेल तर कोणी दिली आणि ट्रस्टींना तर हे ट्रस्टी यांनी राजीनामा दिला पाहिजे असं आमचं मत आहे आणि ही समाजातल्या नवीन जी टीम आहे जैन समाजाची तुम्ही जर त्याच्यामध्ये ताकदवान तुमची जर काम करायची जर कॅपॅसिटी नाही तर तुम्ही बदलला हा पब्लिक ट्रस्ट हा कुठला वैयक्तिक ट्रस्ट नाही तुम्हाला जर जमत नसेल पैसा उभाच करायचा येत नसेल तुम्हाला जागाच डेव्हलपमेंट करता येत नाही तर जैन समाज हा दानशूर समाज आहे आपण बघितला असेल तर समाजामध्ये ज्या ज्या वेळेला काही घटना घडतात त्यावेळेला जैन समाज दोन हात पुढे घेऊन आलेला असतो मग धार्मिक कामात असतो पुराच्या असतो पर, एखाद्या धार्मिक कामात पुढे असतो एका दिवसामध्ये करोडा नगर शहरातले लोक आणून टाकतील वाचवतील पण हे जैनांना तर ना, ना सुभाष मुथा आणि जे कोण आहेत त्यांची बुद्धी जरा जागे होसावं लागेल आणि त्यांना जर आम्ही चुकीचं वाटत असेल तर त्यांनी आमच्या बरोबर टेबलवर चर्चा करायला पाहिजे नाहीतर आम्ही झोले घेऊन जैन समाजाच्या दारात जाऊ आणि त्या ट्रस्टला पैसे द्यायला मदत करू आम्ही जाऊ झोळी घेऊन जाईल समाज की आता हे ट्रस्ट वाचवा तुम्ही आणि जर ही दादागिरी अशी कारण असेल तर आम्ही न्यायालयात दाद मागणार आहे आणि ह्याच्यावर मी काळे साहेबांना सांगितलं की ह्या ह्याच्यावर पहिले फौजदारी कारवाई करा ही नोटीसच जी परवानगीच घेतली ना ह्याला अधिकार कोणी दिलेत आणि ह्या सगळ्या ट्रस्टचा गैरव्यवहार जो झालेला आहे ह्याची पूर्णपणे चौकशी झाली पाहिजे मी काळे साहेब आहेत त्यांना जी ही सगळी मंडळी येतं तुम्ही चर्चा करा आणि पोलीस आयुक्त जे आहेत अहिल्यानगरचे त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी याच्यामध्ये आमच्या दात सगळ्यांच्याच भावना या मंदिरात अडकलेल्या आहेत आणि सगळ्यांच्यात जैन धर्म काही ऐकताना आपण महावीरांचं दर्शन होतो भगवान महावीरांचं त्यांची जयंती साजरी करतो मंदिरात जातो दर्शन घेतो एक आता एका जातीचा एका व्यक्तीचा देवणारा हा सगळ्यांचा आहे या भावना सगळ्यांच्या आहेत तर कोणी असं म्हणू नये की आमची जात आहे आमचा धर्म आहे तर तुमचा खिसा भरण्याचं काम आहे याच्यामध्ये आणि तुम्ही संगत मताने हे काय ते विषय करताय हे आता नगर अहिल्यानगरमधल्या जैन समाजाला कळेल आणि ह्याची नोंद त्यांनी घ्यावी अशी एकदा आमची त्यांना विनंती आहे की याच्यामध्ये तुम्ही हा सगळ्यावर थांबवला पाहिजे आणि त्या ठिकाणी झालेला अतिक्रमण असेल त्या ठिकाणी तुम्हाला काय अडचणी असेल तर तुम्ही आमच्याकडं आम्ही तुमच्यावर काम करू पण आठ तास आम्ही शंभर टक्के वाचवण्याचा शेवटच्या मिनिटा पण आम्ही प्रयत्न करू आपण सर्वजण आलात आता आमचे नेते आदरणीय